अ अक्षराच्या व्यक्तींचा असा असतो स्वभाव आणि गुण जाणून घ्या. मनुष्याच्या नावात एक अद्भुत शक्ती दडलेली असते, असे शास्त्र सांगते. बालपणापासून मृत्यूपर्यंत आपण ज्या नावाने ओळखले जातो त्याचा आपल्या स्वभावावर, पद्धतीवर, विचारसरणीवर आणि भाग्यावरही प्रभाव असतो, अशी धारणा अनेक शतकांपासून भारतीय ज्योतिषशास्त्रात मान्य आहे. प्रत्येक अक्षरात एक विशिष्ट ऊर्जा, एक विशिष्ट तरंग असतो आणि तो तरंग आयुष्यभर त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला एखाद्या अदृश्य छायेसारखा मार्गदर्शन करत राहतो. या अक्षरांमध्ये ए हे अक्षर सर्वात पहिलं आणि अत्यंत प्रभावी मानलं जातं. आज आपण अशा व्यक्तींच्या स्वभावाचा सखोल अभ्यास करणार आहोत ज्यांच्या नावाची सुरुवात ए या अक्षराने होते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहिल्यास ए अक्षराचा संबंध सूर्य आणि मंगळ या दोन शक्तिशाली ग्रहांशी जोडला जातो. सूर्य जीवनाची ऊर्जा देणारा आणि आत्मविश्वास वाढवणारा ग्रह, तर मंगळ धैर्य, पराक्रम, आत्मसन्मान आणि जिद्दीची ताकद देणारा ग्रह मानला जातो. अशा दोन सामर्थ्यशाली ग्रहांचा प्रभाव ज्यांच्या नावावर असतो त्या व्यक्तींमध्ये नैसर्गिकरित्या नेतृत्वगुण, आत्मविश्वास, धैर्य आणि आत्मनिर्भरता अधिक असते. ज्योतिषानुसार ए अक्षर मेष राशीशीही संबंधित असल्याने या व्यक्तींमध्ये एक प्रकारचा उत्साह, चैतन्य आणि सतत पुढे जाण्याची प्रवृत्ती दिसून येते. ए अक्षरातून नाव सुरू होणारे लोक अत्यंत मेहनती असतात. त्यांची बुद्धिमत्ता केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित राहत नाही, तर ते जगाकडे व्यावहारिक दृष्टिकोनातून पाहतात. त्यांच्या स्वभावात एक प्रकारची दडपणाखाली काम करण्याची कला असते. इतरांना जिथून मागे हटावेसे वाटते किंवा जिथे परिस्थिती कठीण होते, तिथे हे लोक आपल्या धैर्याने आणि आत्मविश्वासाने उभे राहतात. ते पराभूत होत नाहीत, तर पराभवातून शिकून आणखी मजबूत होतात. त्यांना कामात तडजोड करायला आवडत नाही. त्यांनी ठरवलेली गोष्ट पूर्ण केलीच पाहिजे हा त्यांचा स्वभाव असतो. या लोकांच्या आयुष्यात पैशाची कमतरता सहसा जाणवत नाही, असे म्हटले जाते, कारण ते केवळ पैसे कमवण्यावर भर देत नाहीत, तर आपल्या क्षमता आणि कौशल्यांमधून संधी निर्माण करतात. त्यांच्या मेहनतीमध्ये प्रामाणिकपणा असतो. हे लोक सहजासहजी ताणतणावाने ढवळून निघत नाहीत. ते नेहमी आनंदी आणि सकारात्मक असतात. त्यांच्या चेहऱ्यावरची आत्मविश्वासपूर्ण स्मितरेषा इतरांना प्रेरणा देते. मित्रमंडळी त्यांच्या भोवती जास्त दिसतात, कारण ए अक्षराचे लोक मित्रत्व निभावण्यात प्रामाणिक असतात. मित्रावर त्यांनी दिलेला शब्द कधीही मोडत नाहीत. ए अक्षराच्या लोकांमध्ये नेतृत्व गुण जन्मतःच दिसतात. त्यांना गटामध्ये पुढाकार घेणे आवडते. ते कामाचे नियोजन जास्त उत्तमरित्या करतात. त्यांची संवाद कौशल्य प्रभावी असतात. ते इतरांना मार्गदर्शन करू शकतात, प्रेरणा देऊ शकतात आणि कामात गती आणू शकतात. म्हणूनच ते व्यावसायिक आयुष्यात उत्तम टीम लीडर, व्यवस्थापक, शिक्षक, उद्योजक किंवा संशोधक बनतात. त्यांची बुद्धिमत्ता तल्लख असते आणि त्यांचा विनोदबुद्धीही सहज, सोपी आणि आकर्षक असते.
प्रेम संबंधांच्या दृष्टीने ए अक्षराचे लोक बहुधा गंभीर स्वभावाचे असतात. त्यांना चंचल किंवा वरवरचे नाते आवडत नाही. नात्यात ते निष्ठावंत असतात, पण ते प्रेमाचा गजार करत फिरणारे लोक नसतात. ते आपल्या भावनांपेक्षा कृतीतून प्रेम व्यक्त करतात. सहसा सर्वांसमोर प्रेम व्यक्त करण्यापेक्षा ते एकांतात, शांत वातावरणात, मोजक्या शब्दात आपली भावना मांडतात. त्यांना असा जोडीदार आवडत नाही जो त्यांच्यावर नियंत्रण ठेवू इच्छितो किंवा त्यांच्या स्वातंत्र्यात अडथळा आणतो. ए अक्षराचे लोक स्वभावातः मुक्त विचाराचे असतात. त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला आवडतात. त्यामुळे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीशी त्यांचे नाते टिकणे कठीण जाते. या लोकांचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे त्यांची मानसिक शक्ती. जीवनातील कितीही आव्हानं आली, संकटं आली तरी हे लोक मनाने खचत नाहीत. परिस्थिती प्रतिकूल असली तरी त्यांचा आत्मविश्वास तुटत नाही. उलट ते त्यातून शिकत पुढे जातात. ते अत्यंत स्थिर आणि संयमी असतात. कोणत्याही कठीण प्रसंगाला शांत डोक्याने सामोरे जातात. अशी मानसिक ताकद सहजासहजी कुणाकडे नसते. म्हणूनच ए अक्षराचे लोक संकटात देखील हार न मानता पुढे जाण्याची क्षमता बाळगतात. करिअरच्या निवडीत ते स्वतःची स्वातंत्र्य आणि स्वाभिमान सांभाळतात. त्यांना कोणाच्या दबावाखाली काम करणे पसंत नसते. ते स्वतःच्या मर्जीप्रमाणे आयुष्य जगतात. व्यवसाय, उद्योग, संशोधन, शिक्षण, नवकल्पनात्मक क्षेत्रे जेथे नेतृत्व, धैर्य, विचारक्षमता आणि वेगळेपण आवश्यक असतो, तिथे ते उत्तम कामगिरी करतात. निर्णय घेताना ते अत्यंत प्रॅक्टिकल असतात. म्हणूनच त्यांच्या बहुतेक निर्णयांमुळे भविष्यात त्यांना यश मिळते. नात्यांमध्ये जरी ते कमी रोमॅन्टिक वाटतात तरी त्यांच्या प्रेमाची गोली अधिक असते. ते आपल्या प्रिय व्यक्तीला सुरक्षितता देतात, विश्वास देतात आणि आनंद देण्याचा मनापासून प्रयत्न करतात. ते नात्यात असताना फारसे दिखाऊ नसतात, पण नातं सांभाळण्यात प्रामाणिक असतात. त्यांना नात्यात खोटेपणा, बनावटपणा किंवा नाटक आवडत नाही. खरी भावना, खरा स्वभाव आणि सत्यनिष्ठ प्रेम हे सर्व त्यांना जास्त प्रिय असते. शिवाय या अक्षराचे लोक परिस्थितीशी जुळवून घेण्यातही कुशल असतात. ते जरी सहज पुढाकार घेत नसले तरी त्यांनी एकदा ध्येय निश्चित केलं की ते त्याच्या दिशेने खंबीरपणे चालत राहतात. त्यांची ठाम वृत्ती त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवते. प्रतिकूल परिस्थितीतही ते स्वतःला नियंत्रित ठेवतात आणि परिस्थिती बदलण्याचा मार्ग शोधतात. एकूणच ए अक्षराने नाव सुरू होणारे लोक आत्मविश्वासाने भरलेले, धैर्यवान, जिद्दी, बुद्धिमान आणि स्वावलंबी असतात. त्यांच्यात नेतृत्व गुण स्पष्ट दिसतात. मित्रांसोबत ते अत्यंत प्रामाणिक तर कामात अत्यंत कर्तबगार असतात. नात्यांमध्ये ते गंभीर, सच्चे आणि समर्पित असतात. त्यांच्या आयुष्यात प्रगतीची दारे सहज उघडतात, कारण त्यांचे मन स्वच्छ, विचार स्पष्ट आणि ध्येय अढळ असते.